त्याच्यामध्ये तुम्ही अगदी चुकीच्या माणसावर जर आरोप केला करणार असाल, एकतर आजकाल दुर्दैव आहे राज्यामध्ये, कारण का मला असा एक समज होता की भारतीय जनता पक्ष हा अतिशय सुसंस्कृत पक्ष पक्ष आहे. माझे त्यांचे मतभेद राजकीय आहेत, पण आज भारतीय जनता पक्षामध्ये हे मी विरोधक असले तरी म्हणेन की त्या पक्षाला आम्ही खूप सुसंस्कृत समजायचो. त्यांची भाषणं मी स्वतः सुषमाजी स्वराजांची भाषणाच्या नोट्स मी घेतलेल्या आहेत. एक उत्तम विरोधी पक्ष नेत्याचा वक्ता म्हणून आम्ही सुषमाजींकडे एक आदर्श नेतृत्व म्हणून पाहिलेलं आहे. आज कुणाचेही प्रवेश ते घेतात, तुमच्याच चॅनलनी घेतला, कोण नाशिकचे जे कोण आहेत त्यांचा जो प्रवेश घेतला, हे मला शॉकिंग होतं की अरे एवढी सुसंस्कृत भारतीय जनता पक्ष त्यांनी या नाशिकच्या या गृहस्थाचा प्रवेश घेतलाच कशा? कारण जे सुसंस्कृत भारतीय जनता पक्ष मी पाहिलाय गेले अनेक वर्ष, त्याच्यात हा माणूस बसतच नाही. ही संस्कृतीच नाही भारतीय जनता पक्षात.